बीटीबी भाजी मंडी करवसुली वाद. बीटीबी भाजी मंडीत शेतकऱ्यांकडून बेकायदेशीर करवसुलीचा आरोप, अनेक तास गोंधळ, पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वाद शांत. प्रतिबोरा वीस व बॅग मागे पाच रुपये वसुलीवर शेतकऱ्यांचा आक्षेप, नगर परिषदेकडून चौकशीचे संकेत. भंडारा शहरातील बीटीबी भाजी मंडी पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. अनेक वर्षांपासून सतत काही ना काही कारणांमुळे चर्चेत राहणारी ही भाजी मंडी मंगळवारी सकाळी करवसुलीच्या मुद्द्यावर तापली. शेतकरी, व्यापारी आणि स्थानिक प्रशासन यांच्यातील हा वाद इतका वाढलाय की अखेर पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर बातमीत. भंडारा शहरातील बीटीबी भाजी मंडी ही अनेक वर्षांपासून विविध वादांमुळे चर्चेत राहिली आहे. शेतकरी, व्यापारी, सामान्य ग्राहक आणि स्थानिक प्रशासन यांच्यासाठी महत्त्वाची असलेली ही भाजी मंडी मंगळवारी पुन्हा एकदा गोंधळाचे केंद्र ठरली. दररोजप्रमाणे मंगळवारी पहाटे तीन वाजतापासून शेतकरी आपल्या शेतातील भाजीपाला व फळभाज्या विक्रीसाठी बीटीबी भाजी मंडीत घेऊन पोहोचले. मात्र यावेळी स्थानिक ठेकेदार व त्यांच्या वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून प्रति बोरा वीस रुपये आणि बॅग मागे पाच रुपये कर वसुली सुरू केली. यासाठी पावत्या फाडण्यात येत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या वसुलीला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय.
एका पोत्याचे वीस रुपये घेतात हे येते मग वीस रुपये.
अच्छा, एका बोऱ्याचे वीस रुपये. असे तुम्ही किती बोरे आणता?
असे अगर कास्तकारानं अगर दहा पोते आणला तर हे झाले किती पैसे?
दहा पोत्याचे दोनशे रुपये.
दहा पोत्याचे. मग सांगा ना जे आता मग परवडून का कास्तकाराला येते?
मग तुम्हाला ते परवडते का? रसी रसीद वगैरे देतात का तुम्हाला?
तिकीट देतात ते, चिठ्ठी देतात.
नगर
विरोध केल्यास मंडीचे गेट बंद करण्यात आल्याचा आरोपही काही शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे अनेक तास मंडीत तणावाचं वातावरण निर्माण झाले आणि शेतकरी व ठेकेदार यांच्यात जोरदार वाद सुरू होता. परिस्थिती चिघळत असल्याचे लक्षात येताच भंडारा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक मोरे सर तसेच भंडारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उल्हास भुसारी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन शेतकरी व व्यापारी यांच्यात मध्यस्थी केली. त्यांच्या प्रयत्नांमुळे अखेर वाद शांत झाला. यावेळी भंडारा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शहारे सर देखील घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शेतकऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचा कर घेतला जात नाही. कर फक्त दलालांकडूनच वसूल केला जातो. जर कोणी शेतकऱ्यांकडून कर घेत असल्याचे आढळून आले तर त्यांच्यावर नगर परिषदेमार्फत योग्य ती कारवाई केली जाईल. दरम्यान स्थानिक नगरसेवक भगवान बावनकर यांनीही या प्रकरणावर भूमिका मांडली. भविष्यात अशा प्रकारे शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी शेतकरी, स्थानिक प्रशासन आणि बीटीबी भाजी मंडीतील व्यापारी यांच्यात संयुक्त बैठक घेणे आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या घटनेमुळे पुन्हा एकदा बीटीबी भाजी मंडीतील व्यवस्थापन, करवसुली आणि शेतकऱ्यांच्या हक्कांचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासन पुढील काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
का व्याज काय काय अडचण आहे तुम्ही तर समजून घेतलं पाहिजे. अरे हे हे सर्व शेतकऱ्याचा एवढा माल आहे, शेतकऱ्याचा माल जर एवढा रस्त्यावर उभा राहत असेल तर त्याला जिम्मेदार कोण?
आणि आता या- आज झालेल्या नुकसान भरपाई कोण देत आहे आम्हाला? एका गाडीवर प- पन्नास हजार रुपयाचं नुकसान आहे, कोण देत आहे आम्हाला पन्नास हजाराचं होय?
शेतकऱ्याकडून पैसे घ्यायचे असेल तर तसा तुम्ही पत्र द्या ना का शेतकऱ्याकडून तुम्ही वसुली करा.
मोबदला.
म्हणजे नगरपालिकेचे
हे आता मी त्यांना तेच क्लिअर केलं, म्हटलं तुम्ही शेतकऱ्यांकडून येणार आहे की व्यापाऱ्यांकडून? ते आम्ही व्यापाऱ्यांकडून घेणार.
व्यापाऱ्याकडून पैसे घेता येईल, त्यांच्या ऑर्डरमध्ये क्लिअर लिहिलेलं आहे.
आणि मग हे आहे, हे आता ते ऑर्डर आणि आपण याच्यानंतर भानगडी जाऊ. पहिले शेतकऱ्यांचा प्रश्न आहे माझ्यासाठी, बाकी काही बोला नंतर तुमचं जे आपसातला असेल ते आपण तिथं मीटिंग पाहू, पण कास्तकाराला काही धक्का लागणार नाही माझ्याकडून.
हा, त्यांचा माल येऊ द्या, त्यांचा माल येऊ द्या आतमध्ये, त्यांचा माल जाऊ द्या आतमध्ये, शेतकऱ्याचा माल जाऊ द्या, शेतकऱ्याचा पूर्ण माल आतमध्ये दिला
बरोबर आहे ना?
मला काय कमवायला लागते ते माहित आहे मला याच्यात शेतकऱ्याला.
पाहिजे. ते
मेहनत करावं लागते
इथं काय फुकटाचा भेटून
बिचारे शेतकरी
सायंकाळी
आला का?
रात्रभरापासून माल थांबले आहेत,
सायंकाळी जातो आम्ही. आता वाघाची दहशत आहे तरी पण सायंकाळी जातो.
मग रात्रभर माल थांबला आहे त्या शेतकऱ्यांचा.
मग?
पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
चला चला चला, हे ट्रॅफिक क्लिअर करायला लावा.
शेतकऱ्याचा पूर्ण माल टाका आतमध्ये, पूर्ण माल टाका शेतकऱ्याच्या आतमध्ये.
हे शेतकऱ्यांचा घ्या म्हणा. चला, हे गाड्या.